नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण army bharti 2024 याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, army bharti 2024ला सुरुवात झालेली आहे आणि ही आर्मी भरती एकूण पाच प्रकारच्या पदांसाठी होणार आहे. तर यामध्ये जी डी, तांत्रिक, कनिष्ठ लिपिक किंवा स्टोअर कीपर, ट्रेडमन दहावी पास, ट्रेडमन आठवी पास यासारख्या पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. तर ही जी भरती आहे ती एकूण पाच ए आर ओ मिळून होणार आहे, जसे की नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर, मुंबई. बघा मित्रांनो, नागपूर ए आर ओमध्ये नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम, गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर बघा, संपूर्ण माहिती या ठिकाणी कशा प्रकारची आहे. तर पदाचं नाव आहे अग्निवीर जी डी. तर यामध्ये तुम्हाला दहावीत पंचेचाळीस टक्के गुण असणे गरजेचं आहे. प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्हाला तेहतीस टक्के मार्क्स असणे गरजेचं आहे आणि वयोमर्यादा आहे साडेसतरा ते एकवीस वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट अग्निवीर टेक्निकल, याची पात्रता आहे बारावी सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स विषय घेऊन आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स असणे गरजेचं आहे आणि ॲग्रिगेट चाळीस टक्के मार्क्स असणे गरजेचं आहे आणि वयोमर्यादा आहे साडेसतरा ते एकवीस वर्षापर्यंत. संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतरची पोस्ट अग्निवीर स्टोअर कीपर किंवा ऑफिस असिस्टंट, याची पात्रता मागितली आहे बारावी पास, साठ टक्के गुणासह आणि प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा सारखीच आहे. नंतरची पोस्ट अग्निवीर ट्रेडमन, याची पात्रता मागितली आहे फक्त दहावी पास, मर्यादा हे सारखीच आहे सर्वच पदाला. आणि नंतरची पोस्ट अग्निवीर ट्रेडमन आठवी पास पास आणि पात्रता आहे फक्त आठवी पास. तर मित्रांनो, अशा एकूण पाच प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तर वयोमर्यादा बघा, यामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार तीन ते एक एप्रिल दोन हजार सात या दरम्यान तुमचं जन्मतारीख असणे गरजेचं आहे. एक ऑक्टोबर दोन हजार तीन ते एक एप्रिल दोन हजार सात, ठीक आहे. या दरम्यान जर तुमची जन्मतारीख असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी हाईट मागितलेली आहे जी डीसाठी एकशे अडुसष्ट, टेक्निकलसाठी एकशे सदुसष्ट, स्टोअर कीपरसाठी एकशे बासष्ट, ट्रेड्समन दहावी पाससाठी एकशे अडुसष्ट आणि ट्रेड्समन आठवी पाससाठी एकशे अडुसष्ट. आणि चेस्ट तुम्हाला या ठिकाणी मागितली आहे स सत्याहत्तर नॉर्मल, पाच सेंटीमीटर फुगून. जी डीला टेक्निकलला मागितले शहात्तर, पाच सेंटीमीटर फुगून. स्टोअर कीपरला मागितले सत्याहत्तर, पाच सेंटीमीटर फुगून. ट्रेड्समन दहावी पास शहात्तर, पाच सेंटीमीटर फुगून आणि ट्रेड्समन आठवी पास शहात्तर, पाच सेंटीमीटर फुगून. ठीक आहे, हाईट आणि चेस्ट व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी वेतन कशा प्रकारचे दिलं जात आहे हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे या ठिकाणी दिलेली आहे.
तुमचे मार्कशीट, तुमचं domicile, caste certificate, religion certificate, school character certificate, character ठीक आहे, रिलेशन सर्टिफिकेट, हे संपूर्ण माहिती मित्रांनो या पी डी एफमध्ये दिलेली आहे. हे डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज भरताना लागेल. काही एखादं आरक्षण असेल तुमच्याकडे, स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल, ते पण सर्टिफिकेट तुम्ही अर्ज भरताना जुळवायचं. पॅन कार्ड, आधार कार्ड वगैरे तुम्ही अर्ज अर्ज भरताना सोबत ठेवायचं. या ठिकाणी तुम्हाला रनिंग असणार आहे एक पॉईंट सहा किलोमीटर, नंतर पुलअप्स असणार आहे, नंतर फिट डिच असणार आहे आणि नंतर झिगझॅग. ठीक आहे, स तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी कशा प्रकारे घेतल्या जाईल ते संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, चेक करून घ्यायचं. यासाठी तुमची जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे ते बावीस एप्रिलला घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, एक्झाम डेट बावीस एप्रिल. बावीस एप्रिलला तुमची परीक्षा या ठिकाणी ऑनलाईनद्वारे घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, पुणे ए आर ओमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो? अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद, पुणे, सोलापूर या जिल्ह्याचा समावेश हा पुणे ए आर ओमध्ये होतो. ए आर ओनुसार ही भरती होणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर यामध्ये बघा कोणकोणत्या जिल्ह्यात समावेश होतो. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, परभणी, नांदेड. हे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या ए आर ओमध्ये या जिल्ह्यांचा समावेश होतो. तर नंतर आहे कोल्हापूर ए आर ओ, यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांचा समावेश होतो. आणि शेवटी आहे मुंबई ए आर ओ, यामध्ये मुंबई सिटी, मुंबई सुबर्बन, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांचा समावेश हा मुंबई ए आर ओमध्ये होतो. तर मित्रांनो, तुमच्या ए आर ओनुसार तुमचं ठिकाण दर्शवलं जाणार आहे आणि त्याच ठिकाणी तुमची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. यासाठी अर्ज भरायला सुरुवात झालेली असून बावीस मार्चपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. बावीस मार्च याची अंतिम तारीख आहे. तर तुमचा जिल्हा कोणत्या ए आर ओमध्ये येते मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. संपूर्ण ए आर ओची पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपली ए आर ओची पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमचा जिल्हा ज्या ए आर ओ अंतर्गत येईल त्याच ठिकाणी तुमची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.